हिंदुस्थानाचे आराध्य राजे छत्रपती शिवाजी महाराज भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीचं अभिवादन करून आजच्या या रावेर लोकसभा आणि जळगाव लोकसभेच्या उमेदवारांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित असलेले आमचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन दुसरे आमचे मंत्री महोदय आदरणीय अनिल दादा उद्याच्या होणाऱ्या भावी खासदार रक्षाताई खडसे स्मिताताई वाघ सगळे सन्माननीय आमदार महोदय सगळ्या पक्षाचे सगळे जिल्हाध्यक्ष समोर बसलेल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी या जिल्ह्याची ख्याती सांगितली की हा जिल्हा बहिणाबाईचा जिल्हा आहे अरे संसार संसार जसा तवा थुल्यावर आधी हाताले चटके मग मिळते भाकर काल माझे मित्र आणि माझे आवडते खाद्य संजय राय राऊत नावाचा माणूस इकडे येऊन गेला आणि जेव्हा इथे येतात तेव्हा माझ्यावर बोलल्याशिवाय त्यांना आनंद होत नाही खरं म्हणाल गेलं तर महिला इकडे बसल्या आहेत नंतर आयराणीमध्ये मी इतक्या गानगांशिवाय दिल्या असत्या त्याच्या बाबालाही त्याची आठवण झाली नसती सांगायचा सा अर्थ असत की हा खानदेश आहे कानबाईचा देश आहे कान खानदेश आहे ये इथे येऊन ते काय बोलून गेले ज्या पक्षाबरोबर आपण पंचवीस तीस वर्ष काढले त्या पक्षाला आपण भाडकव म्हणतात ही तुमची संस्कृती आहे ही वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय गुलाबराव पाटील आणि चार टकले चालले गेले त्यांना माहिती नाही चार लोक काय काम करतात चिमनाबांधे चार जण गेले मग देवेंद्र भाऊंचा फोन झाला हे चार खांदे झाले आणि मी आग्या झाला आणि मागून गिरीश भाऊनं चिल्लर टाकली राम बोलो भाई राम बजा दिया काम आणि मोदीजींवर टीका करण्याची यांची लायकी नाही आहे मी त्यांना आज आव्हान करतोय आमच्या नेत्यांच्या समोर देवेंद्रींच्या समोर की विधानसभेची निवडणूक अजून सहा महिन्यावर आहे खरं राजाराम राऊतची अवलाद असेल जळगाव ग्रामीण मध्ये उभा राहून दाखव चारी मुंड्या चीत करून तुला जर आडवा केला नाही तर माझ्या बापाचं नाव लावणार नाही आमच्या मत घ्यायची आमच्या मतावर खासदार व्हायचं तुन आणि आमच्यावर टीका करायची अरे थोडीशी लायकी असेल थोडी लाज असेल थोडासा खार असेल तर राजीनामा दे पण मला माहिती आहे आला की ते उपर ना असं करतं असं करतं अरे तू काय बाळासाहेबाची स्टाईल करतो का बाळासाहेबाच्या नखाची बरबरी करू शकत नाही तुम्ही मोदीजींवर विश्वास मोदीजींवर टीका केली मोदीजी कोण आहे त्यांना माहित नाही गरीबांचा विश्वास आणि गरीबांचा विश्वास म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे देशाची सुरक्षितता म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे देशची मजबूत अर्थव्यवस्था म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे सुरक्षित संविधान म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे विश्वाचा सन्मान म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे दस साल में पाकिस्तान की फाटी है मोदीजी की गॅरंटी है मोदीजी म्हणजे असा असा माणूस आहे की ज्या माणसाला या देशाची ओळख पूर्ण जगायला दिली आणि तुम्ही आम्हाला काय बोलून गेलात योगायोगानं आमच्या दोघं बहिणी उमेदवार आहे तिला अक्कल तर पाहिजे शंभर मध्ये पन्नास महिलांची मतं असतात यांच्या बैलांनी जरी पत दिलं ना मत दिले राऊ तेरा क्या हो रे आज या ठिकाणी आमच्यावर टीका करून गेले अरे लोकसभा चालू लोकसभा चोला बहन आई है गली गली मेरे भारत की वृंदावन कहलाई है कह रही है धरती कह रहा है गगन वही गीत है कहो गर्व से हम हिंदू है हिंदुस्तान हमारा है आणि आज या देशामध्ये जे मोदीजींनी राम मंदिर उभं केलं आम्ही पण म्हणायचो मंदिर कब बनाएंगे तारीख कब बताएंगे आता मंदिर पण झालं तारीख पण झाली आणि आता हे राऊत यांना माझा सवाल आहे आपल्या भाषणाच्या पहिले सुरुवात व्हायची शिवाजी पार्कवर गोंट्यावर बसणारा मी कार्य करताय तमाम जमलेल्या माझ्या हिंदू बांधवानो भगिनीनो आणि मातांनो आता काय सुरुवात होतीये तमाम देशभक्तांनो हिंदू शब्द से तुमने इतना क्यू कोहर मचाया राऊत लगता हे बाप तुम्हारा रुईस या जपान से आया कहो धरती कहो गगन वही गीत दौराया है कहो गर्व से हम हिंदू है हिंदुस्तान हमारा है आणि ही लढाई ही लढाई रक्षा ताईची लढाई नाही आहे ही लढाई स्मिताताईची लढाई नहीं है हे पाचशे चौरेचाळीस जे उमेदवार उभे आहे ना हे नावाला उभे आहेत पाचशे चौरेचाळीस ठिकाणी आपले उमेदवार आहे नरेंद्रजी दामोदर मोदी आमला जे मतदान कराए मतदान ना ते मतदान नाम स्मिता तईला कराएस है मतदान आमला रक्षा तैयला स्मिता तैयला ना करता मोदी जी न मतदान कराएस है ईमानदारों के लिए लहर है मोदी ईमानदारों के लिए लहर है मोदी बैमानों के लिए जहर है मोदी और देश की गद्दारों के लिए कहर है मोदी आणि मला तरी असं वाटतं की अशा वीर माणसाला अशा शूर माणसाला अशा विकास पुरुषाला निवडून देण्याकरता हा जळगाव जिल्हा कायम भाले किल्ला राहिला आहे कैलासवासी उत्तमराव पाटलांपासून या मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती राहिली आहे आणि त्यावेळेसपासून आदरणीय गुणंतराव सरोदय साहेब असतील त्यावेळेसपासून आदरणीय उत्तमराव पाटील असतील त्याच्यानंतर एम के अण्णा असतील ए टी नाना असतील उन्मेश पाटील असतील आतापर्यंत रक्षाताई असतील दोघ लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचे खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहे अर्धी राष्ट्रवादी आता आणखी आपल्यावरून आलेली आहे त्यामुळे आम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे अनिल दादा तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही इतकी नशिमान आहे आम्हाला मंत्री व्हायला देवेंद्र भावना अडीच वर्ष आम्हाला रावण्या करावं लागल्या करा ना भाऊ करा भाऊ करा भाऊ तुम्ही तर साडेतीन वर्षामध्ये असा पिक्चर जावं लागेल डायरेक्ट कॅबिनेट आणि आता तुमच्या आंबणेरचे रास मला चेक करावा लागेल मंगळ ग्रहावर जाऊन मंत्री बी तुम्ही आणि खासदार बी तुमचा लक्ष ठेव जा बाजूला मी राहतो दरंगावरून जावं लागते तुम्हाला रक्षकूबी समजा समजालो आणि मला तरी असं वाटतं की आमच्या या दोघ भगिनी या दोघं भगिनी उभ्या आहेत या दोघ भगिनींच्या मागे शिवसेनेची ताकद आहे भाजपची ताकद आहे राष्ट्रवादीची आहे रासपची आहे आमच्या आरपीआयची ताकद आहे आमच्या जोगेंद्र कवाडे साहेबांची ताकद आहे मनसेची ताकद आहे या सगळ्या ताकदी एकत्र झाल्यामुळे आम्ही पण काल परवापर्यंत शांत होतो पण नाक खाजे आणि नकटी खिजे तो धंदा आहे ना तसं ते राऊत नावाचं एक चोट्ट येऊन गेलं काल आम्हाला ते जागा करून गेलं नाही तर एवढी गर्दी आम्ही साहेब जमवणारच नव्हतो काय एवढं ऊन आहे आणि काय लोकांना बोलवावं इतके आले होते ना यांच्या मायबापांना यांना पोट्यांना बी जरी मतदान करून दिलं तर आमच्या दोघं सीट आजच विजयी झालेल्या आहे त्यामुळे सरफरोशों की तमन्ना अब हमारे दिल में है देखना जोशे बाजू एक कातिल में कितना है आणि मला तरी असं वाटत की दम लगाओ असा दम लावा की हे चारी मुंड्याची झाले पाहिजे वक्त वक्त बहुत कम है जितना दम है उतना दम लगा दो थोडासा मैं तुमको जगाता हूं थोडा तुम जगा दो आणि मला खात्री आहे तेरा तारखेला भरपूर ऊन राहणार आहे सकाळच्या वेळेस आपण मतदान करायचं आहे बारा वाजेच्या आज जो जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी करेल निश्चितपणाने त्या बूथ प्रमुखांची निवड सुद्धा आपल्या पक्षाकडनं केली गेली पाहिजे अशी विनंती आदरणीय गिरीश भोंडा मी या ठिकाणी करणार आहे आता स्पर्धा लावा तुमच्या जामनेरची लावा तुमच्या चाळीसगावची लावा आमच्या जळगाव ग्रामीणची लावा पाचोऱ्याची लावा चाळीसगाव के चाळीस गावाची लावा राजू मामाची मामा मामा, मामा। लावा मामांचं तर ठीक आहे नवरील बी चालतो नवरदेव बी चालतो इकडून वाटला तरी मामा तिकडून वाटला तरी मामा त्यामुळे लावा पैं कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या बूथवर जास्त मतदान आमचा कार्यकर्ता काढतो असा उत्कृष्ट बूथ प्रमुख म्हणून त्याचा आपण या ठिकाणी पारितोषिक दिलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण सुंदर अश्वाचा कार्य करता सगे जन अपने एक खाल की कोटी कोटी हिंदुस्तानियों का दौर उठा कर मांगेंगे सौगन छत्रपति की खाते है कि भगवान दर्ज लहराएंगे जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी मां कहलाएंगे अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे सौगंध छत्रपति की खाते है कि भगवा दर्ज लहराएंगे कोई कहते हैं कश्मीर की बात कोई कहते हैं वजीर आजम की बात हम उनको यह बता देंगे कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई तुम हिंदुस्तान की मट्टी भी ना ले पाओगे अगर भूल गए हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात अब्दुल हमीद भी थे हमारे साथ हम उनको यह या याद दिला देंगे सौगंज छत्रपति की खाते है कि भगवान लहराएंगे आज हम बरी टीका करोकानी खर धन्यवाद दिल पाइजे मैं साढ़े आठ नौ दरमियान पाळधीवरून एक लग्न करून साडे दहा वाजता ज्यावेळेस गोविंद हॉटेल पाशी गेलो तेव्हा चाळीस गावचे आप्पा चाळीस गावचे कार्यकर्त्यांना मी विचारलं तुम्ही किती वाजता निघाले आई शपथ ते लोक साडेआठ वाजेपासून निघाले साडेआठ वाजेपासून असे लोक त्यांच्या पार्टीमध्ये नाहीये रोजगार हमी अर्धी तुनी आणि अर्धी म्हणी आपले कार्यकर्ते कसे रोजगार हमी पुनी आणि पुरी म्हणी त्याच्यामुळं मला खात्री आहे की आपण तेरा तारखेला दंदनेत जिथं कमल दिसेल बाकी कोच विचार करणे का नाही आहे आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे जळगाव लोकसभा आणि रावेर लोकसभा मधून मोदीजींना निवडून द्यायचं आहे आणि त्या मोदीजींना निवडून देण्याकरता आपल्या सगळ्यांना आई जगदंबा उदंड आयुष्य देऊ बलदंड शक्ती देऊ तेरा तारखेला तुम्ही कमलाचं बटन दाबो आणि समोर सत्या नाश हो जय हिंद जय महाराष्ट्र